नमस्कार, मी भारती. माझं यूट्यूब चॅनेल शिलवंत फॅमिलीमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. चलाच, आज आपण बनवणार आहोत वालाची भाजी. कशी बनवायची, कशा पद्धतीत करायची हे मी तुम्हाला सांगणार आहे. हे वाल जे आहेत ते मी 2 दिवस आधीच भिजत घातले होते आणि त्यांना चांगलं आता साफ करून घेतलेले आहे. त्यांची जी कवर होती ती काढून घेतलेली आहेत. आणि हे बघा, इथे बटाटा घेतलेला आहे एक मी चांगला असा मोठा जाड जाड कॅपाने कापलेला आहे. तर चला, तर आता आपण हे पाण्यामध्ये ठेवलेलं आहे. आणि ते वाटण्यासाठी मी इथे 2 टोमॅटो घेतलेले आहे, थोडी कोथिंबीर, एक मिरची घेतलेली आहे आणि थोडं लसूण आणि आलं घेतलेलं आहे. तर हे आता आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. आणि थोडंसं खोबरं घेतलेलं आहे आणि ते मी 3 ते 4 कांदे असे कापून चांगले तेलाने थोडेसे फ्राय करून घेतलेले आहेत, मस्त असं तांबडा कलर येईपर्यंत. तर आपल्याला वाटण्यासाठी थोडंसं इथे जिरा घ्यायचं आहे आपल्याला. बघा, 1 चमच मी यामध्ये जिरं घातलेलं आहे. त्यानंतर इथे मी खोबरं घातलेलं आहे आणि हे सगळं वाटण आता आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. जे आहे ना ते चांगलं वाटून घेतलेलं आहे. यामध्ये आपण जे कांदे वगैरे होते, टोमॅटो, ते सगळं एकत्रच आपण मिक्सरमध्ये लावलेलं आहे. आणि त्यानंतर आपण इथे चांगलं असंच 2 ते 3 पाण्यात धुवून घेतलेलं आहे आणि ती कढई जी आहे ती आपण गरम करायला ठेवलेली आहे. 2 पळी चांगलं असं तेल घालायचं आहे. तेल जे आहे ते आपलं गरम झालेलं आहे. तर मी ते तेजपत्ता आहे ना, एक तेजपत्ता घेतलेला आणि तिला चांगलं कैचीनी कापून घेतलेलं आहे. आणि लगेचच आपल्याला हे वाटण जे आहे ते घालायचं आहे. तर इथे जी दालचिनी आहे ना, तर इथे वाटण जे आहे ते आपण यामध्ये तेलात घातलेलं आहे. चांगलं असं मिक्स करून घ्या. आता यामध्ये आपल्याला लगेच मसाले घालायचे आहेत. ते बघा, मी ते अर्धा चमच हळद घातलेली आहे, लाल तिखट घातलेला आहे मोठं चमच असं भरून, आणखी थोडं घालूया. त्यानंतर इथे धण्याची पावडर घातलेली आहे 1 चम्मच. त्यानंतर गरम मसाला आहे 1 चम्मच आणि थोडी जिरा पावडर. त्यानंतर आपल्याला यामध्ये घालायचं आहे मीठ, असे 2 चम्मच मीठ घातलं आहे. आपण चांगलं आता याला मिक्स करून घेऊया. आणि हे वाटण जे आहे ना ते चांगलं आपल्याला यामध्ये शिजवून घ्यायचं आहे. पहिला चांगलं असं फ्राय करा तेलात.
थोडी कढीपत्ता घालूया. चांगलं मिक्स करून घ्या असं. आणि जर तुम्ही माझ्या व्हिडिओवरती नवीन असाल चॅनलवरती तर आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा, कारण की अशाच नवीन रेसिपी तुमच्यापर्यंत मी पोहोचवण्याचा प्रयत्न करेल. ते बघा, आपलं वाटण जे आहे ते चांगलं फ्राय केलेलं आहे आपण तेलामध्ये, बघू शकता. आता आपण ही जी भाजी होती ती आपण यामध्ये घालत आहोत. आता भाजीला पण चांगलं असं मिक्स करून घेऊया. त्यामध्ये आता पाणी घालून घेऊया. ते आपण हे मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी घातलेलं आहे आणि यामध्ये घालूया. आणखी थोडं पाणी घालते. ते बघा, आणखी थोडं पाणी घातलेलं आहे. आपल्याला रस्सा भाजी करायची आहे म्हणून मी एक तांब्या पाणी घातलेलं आहे. आणि आता यावरती झाकण ठेवून आपण याला चांगलं शिजून घेऊया भाजीला. गॅस जो आहे तो मीडियम करायचा आहे आपल्याला आणि 10 मिनिटं आपल्याला भाजी शिजवण्यासाठी ठेवणार आहोत. चला आता आपले 10 मिनिटं झालेले आहेत, भाजी बघूया आपण. हां, मस्त मीडियम गॅसवरती म्हणजे आपण स्लो गॅसवरती शिजवलेली आहे. चला बटाटे बघूया. बघा, बटाटे पण चांगले शिजलेले आहेत आपले. आणि आपली भाजी जी आहे ना ती झालेली आहे. आता यामध्ये आपल्याला ना थोडीशी अशी कोथिंबीर घ्यायची आहे, अशी वरून सोडायची आहे. तर आपली भाजी झालेली आहे रस्सा भाजी. वाल जर तुम्ही केली नसेल तर करून बघा, एकदा खाऊन बघा, खूप छान लागते, मटणासारखीच लागते. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवीन रेसिपी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेल. आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you.